Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शहरातील लक्ष्मी बाग आणि याच ठिकाणी मी आज उभा आहे. या ठिकाणी जो सिग्नल आहे तो मौत का सिग्नल म्हणून मीरा भाईंदरमध्ये प्रसिद्ध झाला होता. हाच नॅशनल हायवे आहे. या हायवे क्रमांक आठ याच ठिकाणी जे आहे वारंवार ऍक्सिडेंट होत होते. गावठाण, मीरा गावठाण व तसेच या ठिकाणी असलेला डाचकुलपाडा या पाड्यातून ये जा करणारे जे लोक होते त्यांचे बरेच ऍक्सिडेंट होऊन या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी ऑफ झालेले आहेत. आज आपण पाहत आहात की या मीरा भाईंदर शहरातील तरुण तडफदार व तसेच कार्यक्षम आमदार प्रताप सरनाईक यांनी आज या लक्ष्मीबाग परिसरात भेट देऊन या ठिकाणी येथील स्थानिक जनतेला आश्वासन दिले आहे की या ठिकाणी तीन सबवे बनवले जातील, ज्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की एका वर्षात नऊशे ते हजार लोक या हायवेवरती दरवर्षी मरण पावतात. तो त्या मेलेल्या लोकांचा न्याय आज आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून होणार असल्याचे या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी जे आहे सबवे जे आहेत तीन सबवे बनणार आहेत. पाहूया आमदार प्रताप सरनाईक यांनी या सर्व विषयावर काय माहिती दिली, पाहूया पुढील सविस्तर बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
मीरा भाईंदर वासियों को और एक खुशखबरी देने जा रहे हैं। नेशनल हाईवे अथॉरिटी और राज्य सरकार और मीरा भाईंदर महानगर पालिका के माध्यम से बहुत ही अच्छा काम यहाँ पे हो रहा है। आज मीरा भाईंदर कॉर्पोरेशन ने नेशनल हाईवे अथॉरिटी को एन ओ सी देने का निर्णय ले लिया और मैंने माननीय कमिश्नर साहब और सिटी इंजीनियर खाबिद साहब से बात कर दी। बहुत सालों से हमारी मांग थी, इस परिसर का पंद्रह साल से विधायक होने के नाते लोगों ने मुझे बार बार कहा था कि यहाँ पे अपघात बहुत बड़े पैमाने पे हो रहे, लोग रोड क्रॉसिंग करते हैं तो कुछ बड़े बड़े एक्सीडेंट यहाँ पे हो रहे, बच्चे स्कूल की क्रॉस करते हैं तो एक्सीडेंट होते हैं। मगर बीच में एम एम आर डी कुछ फुट ओवर ब्रिज बनाने वाले थे, मगर बाद में मेट्रो की लाइन यहाँ से जाने वाली थी तो वो रद्द किए गए। मगर अभी नेशनल हाईवे अथॉरिटी ने फाइनल कर दिया। हमारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब और देश के जो हमारे पी डब्ल्यू डी के मंत्री है नितिन गडकरी साहब, इनके माध्यम से हम लोग बहुत ही अच्छा काम करें। करीबन पचपन से छप्पन करोड़ रुपया खर्चा करके इस रोड पे हम यहाँ पे वेस्टर्न होटल के पास एक सबवे कर रहे हैं, साथ ही में पांडुरंगवाड़ी के पास एक सबवे कर रहे हैं। आप जहाँ पे खड़े हो दाराज ढाबा के पास से एक छोटा सबवे कर रहे हैं और एक आगे फुट ओवर ब्रिज, जैसे सब मिला के छप्पन करोड़ रुपए का जो निधि है केंद्र शासन से सैंक्शन हो गया, राज्य शासन ने उसको अनुमति दी है, मीरा भाईंदर कॉर्पोरेशन और ट्रैफिक पुलिस भी परमिशन उसको दे रही है। तो गणेश चतुर्थी के बाद में ही उसका काम तुरंत चालू हो जाएगा। और खुशी की बात तो ये है कि इसके लिए ज्यादा टाइम नहीं लगेगा। नेशनल हाईवे अथॉरिटी के हमारे सुमित कुमार जी जो है वो मैनेजर है इस प्रोजेक्ट के, उनका कहना है कि करीबन अगर हम तुरंत काम अगले हफ्ते में या दस दिन में चालू कर देते हैं तो अप्रैल महीने तक इसका काम पूरा होने की हमें आशंका है कि ये काम जल्द से जल्द पूरा हो जाए और लोगों को उसका सहूलियत मिले। खासकर हमारे इस परिसर के कुछ महिलाओं को ये लक्ष्मी बाग का कहना था कि पानी जम जाता है तो उसके लिए भी ड्रेनेज सिस्टम अच्छी करके उन लोगों को भी किसी भी तरह की तकलीफ नहीं हो, इसके लिए हम कोशिश करें। मगर बहुत सालों से मीरा भाईंदर शहर के लोगों का सपना था, खासकर हाईवे पट्टे में रहने वाले का, एज ए एम एल ए करके मैं फॉलोअप कर रहा था सेंट्रल गवर्नमेंट से और स्टेट गवर्नमेंट से, मगर वो दिन अभी आ गया कि करीबन पचपन करोड़ रुपए खर्चा करके नेशनल हाईवे अथॉरिटी इसका काम निविदा प्रक्रिया हो गई है, ठेकेदार को कार्यादेश भी दिया गया है, तो अगले हफ्ते में इसका काम चालू हो जाएगा।
मराठी मराठी.
मी मीरा भाईंदर शहराचा आमदार ह्या नात्यानं शहरातील सगळ्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना एवढं सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभारी मानतो की गेल्या पंधरा वर्ष जवळजवळ पाठपुरावा केल्यानंतर आज आम्हाला तो सुवर्ण दिन आलेला आहे. ह्या हायवे पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांची मागणी होती की हायवे पट्ट्यामधली मुलं रोड क्रॉसिंग करतात आणि रोड क्रॉसिंग केल्यानंतर अपघात होतो, काही पादचारी असतात, ते अपघातामध्ये काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोकांना अपंगत्व आलेलं आहे, त्यामुळे बायपास असावं अशी गेल्या अनेक वर्षांची मागणी होती, परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटी असल्याकारणानं सेंट्रलची परमिशनची गरज होती. आज नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे श्री सुमित कुमार जे मॅनेजर आहे या प्रोजेक्टचे, ते पण ह्या ठिकाणी उपस्थित आहे. पंचावन्न कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी सेंट्रल गव्हर्नमेंटनी सँक्शन केलेला आहे. आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि केंद्रीय पीडब्ल्यू डी बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मान्यतेनं ह्या जो बायपास आहे त्याला मान्यता मिळाली आहे. प्रामुख्याने एक जो वेस्टर्न हॉटेल आहे तिकडे एक मोठा बायपास असणार आहे, पांडुरंगवाडीजवळ एक मोठा बायपास असणार आहे आणि ह्या दारज ढाब्याजवळ छोटा बायपास असणार आहे. त्यामुळे लोकांना क्रॉसिंग करणं फार इझी होईल. आणि त्याचबरोबर दारज अजून पुढे जाऊन एक आम्ही फुटओव्हर ब्रिज सुद्धा करतोय, जेणेकरून त्याही लोकांना त्याचा फायदा होईल. म्हणजे छप्पन पंचावन्न ते छप्पन कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटने सँक्शन केलेले आहे, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि लगेच गणेशोत्सवानंतर ताबडतोब लोकांना त्रास होऊ नये यासाठी गणेशोत्सवानंतर, नाही तर आजही काम चालू आम्ही करणार होतो, कारण मीरा भाईंदर महापालिकेनं आम्ही पाठपुरावा केल्यानंतर एनओसी सुद्धा दिलेली आहे, त्यामुळे गणेशोत्सवानंतर ताबडतोब ह्या कामाला सुरुवात होईल. आणि आनंदाची गोष्ट अशी की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण करू, जेणेकरून पुढल्या वर्षी लोकांना ह्या बायपासचा फायदा होऊ शकेल. त्यांचं पण घेऊन टाका.
बाईपास बन रहा है यहाँ पर,
मेरा नाम सुमित कुमार है, मैं मैनेजर हूँ N H A I P I U Thane office में. यहाँ पे हम लोग दो अंडरपास दे रहे हैं, एक ये सांगनाई सिग्नल पे और एक पांडुरंगवाड़ी पे, और एक छोटा अंडरपास वेस्टर्न होटल के सामने डाल रहे हैं. एम बी एम सी से एन ओ सी आज आ जाएगी पांडुरंगवाड़ी के लिए भी, और गणपति फेस्टिवल के तुरंत बाद हम लोग काम चालू कर देंगे.
कब तक पूरा होगा ये?
सात महीने में अप्रैल तक ये काम हम लोग टारगेट करेंगे पूरा करने के लिए.
अक्सर बोला जाता है, बोल तो देते हैं अप्रैल तक होगा, पर होता नहीं है, क्या कहेंगे?
नहीं, अप्रैल तक तो वैसे भी करना पड़ेगा, उसके बाद बारिश चालू हो जाएगी, तो हम लोग पूरी कोशिश करेंगे रात दिन रात डबल शिफ्ट में काम करके इसको अप्रैल तक पूरा करेंगे. Thank you.
काय सांगाल, या ठिकाणी ज्या ऍक्सिडेंटचं प्रमाण इथून पुढे कमी होईल?
हा, सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि इथे जे स- म- आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांनी भुयारी मार्ग पास केलेला आहे, जसं की आपलं एक इथे सगळ्या माता मंदिराजवळ आणि एक अ, लक्ष्मी बाग इथे आणि एक पांडुरंगवाडी इथे. तर लक्ष्मी बाग इथे जे भुयारी मार्ग अ, साहेबांनी पास केलेला आहे, तिथे गावकऱ्यांना पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले अतिशय त्रास होत होता रस्ता क्रॉस करायला लक्ष्मीबाग या, या परिसराच्या लोकांना, की तिथे अपघात खूप व्हायचे, कारण ब्रिजवरून गाड्या उतरायच्या तर ते शंभर एकशे वीस ऐंशीच्या स्पीडने उतरायच्या, तर ते त्यांना हँडल नव्हतं होत. तर साहेबांनी इथे आता भुयारी मार्ग जे पास केलाय, तर ते गावकरी आणि वेस्टर्न पार्क असो, डाचकुलपाडा असो, यांना खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण तिथे लोकांना आपला जीव वाचता वाचवता येतोय आणि सेफ आपला रस्ता क्रॉस करता येतोय. तर कोणत्या पालकांनाही आपल्या मुलांना सोडायला जायची गरज नसेल, कारण तिथे भुयारी मार्ग असेल. तर साहेब साहेबांच्या गावकऱ्या वतीने आणि माझ्या वतीने आणि शिव सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
एक प्रकारे जे लोक या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, आमदार प्रताप सरनाईकच्या प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आज जो या ठिकाणी सभेचा हे केलेला आहे, जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना एक प्रकारची श्रद्धांजलीच आहे काही?
हो, नक्कीच. ही आता गेले पंधरा वीस वर्षाले बहुतेक अ, असे लोक आहेत जे अ, इथे मृत्युमुखी पडलेले आहेत, जसे दहिसरचे असो, खू- विविध ठिकाणीचे इथे जॉबला येणारे लोकही होते, त्यांना ही खऱ्या अर्थाने साहेबांकडून आणि सर्वांकडून आमच्या श्रद्धांजलीच आहे, कारण की हे भुयारी मार्ग होणं खूप गरजेचं होतं आमच्या गावकरी आणि स्थानिक लोकांसाठी आणि डाचकुलपाडा वेस्टर्न पार्कवाले त्यांच्यासाठी तर खूपच महत्वाचं होतं. तर साहेबांचं परत एकदा खूप मनापासून धन्यवाद बोल आणि परत एकदा साहेबांनी परत एकदा सा- परत एकदा साहेबांनी जे लक्ष्मीबाग इथे लक्ष्मीबागांचा जो लक्ष्मीबाग आहे ना, त्यांची मागणी होती की इथे समांतर नाला असावा कारण पाणी भरते, तर साहेबांनी तो समांतर नाला पास करून दिलाय आणि जे पाणी भरते ते आता एका हप्त्याच्या एका एका हप्त्याच्या आतमध्ये तो समांतर नाल्याचं काम चालू करून देऊ असं साहेबांनी आश्वासन दिलं. आणि साहेबांना आता पूर्ण भरोसा आहे की साहेब जे बोलतील ते पूर्ण होईल आणि हप्त्याभरात ते काम चालू होईल. तर लक्ष्मीबाग लक्ष्मीबाग ग्रामस्थ मंडळ मित्र मंडळकडून आणि मी शाखा प्रमुख सर्व शिवसैनिक उपशहर प्रमुख आहेत आपले जगदीश यादव यांच्याकडून सुद्धा साहेबांचा खूप खूप धन्यवाद. ते सुद्धा साहेबांनी काम आमचं पूर्ण केलं.
धन्यवाद. लक्ष्मीबाग या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी आज भेट दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी तीन सबवे बनण्याचं आश्वासन दिलं आहे. कसा आनंद व्यक्त करताय?
हा, सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि सर्वात आधी तर सरनाईक साहेबांचा आपण खूप मोठा धन्यवाद बोलूया, कारण की लक्ष्मीबाग इथे गेल्या वीस वर्ष पंचवीस वर्षापासून जे अपघात होत आहेत, जसं आपला तो ब्रिज बनल्यापासून तिथे काही स्पीड ब्रेकर नसून highway national highway speed breaker नसून ते गाड्या वेगाने येतात, त्या तेव्हा ते तिथे गावकरी असो या डाचकुलपाड्याची लोक असो, वेस्टर्न पार्कची लोक असो, जे क्रॉसिंग करताना खूप अपघात व्हायचे. गेले पंधरा वर्ष आपण खूप अपघात बघितले आणि आता जाऊन साहेबांनी मान्य आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांनी भुयारी मार्ग तिथे पास केलेला आहे. तर तिकडचे गावकरी बोलो, वेस्टर्न पार्क बोलो, डाचकुलपाडा, सर्व एवढे आनंदी वातावरण आहे की साहेबाचे ते सर्व मिळून धन्यवाद बोलतायत, मानतायत.
हे बाबा बाजूला व्हा, आता लाडक्या बहिणींबरोबर अरे एवढी वर्ष तर आहे, कुठून जाणार? काय रे? नाही राहून बरोबर आहे ना? चला.